महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जो भूकंप आलाय त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. हो, ज्या क्षणाची, ज्या बातमीची महाराष्ट्र आतुरतेने वाट पाहत होता, तो क्षण अखेर आलेला दिसतोय. ठाकरे या नावाची ताकद पुन्हा एकदा दाखवण्यासाठी दोन वाघ एकाच मंचावर येत आहेत. आणि नाही, ही कोणतीही अफवा नाहीये. जे काही कानावर येत आहे ते अगदी शंभर टक्के खरं आहे. तब्बल वीस वर्षांच्या राजकीय दुराव्यानंतर ठाकरे बंधू उद्धवजी आणि राजसाहेब अधिकृतपणे एकत्र येत आहेत. याचाच अर्थ मातोश्री आणि कृष्णकुंज, ठाकरे कुटुंबाची ही दोन शक्तिकेंद्र आता एकत्र येणार आहेत. तर मग ही घोषणा नक्की आहे तरी काय आणि ती किती पक्की आहे? चला जरा तपशिलात जाऊया. ही काही हवेतली बातमी नाही किंवा राजकीय वर्तुळातली नुसती चर्चा नाही. Shiv Sena UBT आणि मनसे यांच्या युतीवर आता शिक्कामोर्तब झालंय आणि ही माहिती थेट खासदार Sanjay Raut यांनीच दिली आहे. आता ही तारीख आणि वेळ नीट लक्षात ठेवा. चोवीस डिसेंबर, दुपारी ठीक बारा वाजता. मुंबईतल्या वरळीमधलं हॉटेल ब्लूसी हे ठिकाण महाराष्ट्राच्या राजकारणाच्या एका नव्या अध्यायाचं साक्षीदार ठरणार आहे बरं का. हा फक्त एक कार्यक्रम नाहीये, तर ही एक अशी घटना आहे जी राज्याच्या राजकारणाची दिशाच बदलून टाकू शकते. पण ही घटना इतकी मोठी का आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला थोडंसं मागे जावं लागेल, इतिहासात डोकावं लागेल. तब्बल दोन दशक, वीस वर्षांच्या राजकीय दुराव्यानंतर हा सलोखा होतोय आणि यामागे अलीकडच्या काळात घडलेल्या काही घटनांनी खूप मोठा हातभार लावलाय. या पुनर्मिलनाची खरी ठिणगी पडली ती पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी. विचार करा, तब्बल वीस वर्षांनी दोन्ही भाऊ एकाच व्यासपीठावर आले. निमित्त काय होतं तर प्राथमिक शाळांमधल्या हिंदी सक्तीला विरोध. पण त्या दिवशी फक्त विरोध नाही झाला, तर मराठी अस्मितेच्या एका धाग्याने या दोन भावांना पुन्हा एकत्र आणण्याची प्रक्रिया सुरू झाली.
आता या सगळ्या घोषणेसाठी Worli हेच ठिकाण का निवडलं गेलं, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ही निवड फक्त योगायोग नाहीये, यामागे एक मोठी रणनीती आणि तितकंच भावनिक राजकारणही दडलेलं आहे.
म्हणजे मुंबईत एवढी सगळी ठिकाणं असताना या ऐतिहासिक क्षणासाठी वरळीचीच निवड का? या निवडीमागे नक्की काय विचार आहे? याचं उत्तर आहे Aditya Thackeray. Worli हा फक्त त्यांचा विधानसभा मतदारसंघ नाहीये, तर तो ठाकरे घराण्याच्या पुढच्या पिढीचा राजकीय बालेकिल्ला आहे. या ठिकाणाहून एक स्पष्ट संदेश दिला जातोय की ही युती फक्त आजच्या पुरती नाही, तर ती भविष्यासाठी आहे, पुढच्या पिढीसाठी आहे.
आणि या जागेचं एक भावनिक महत्त्वसुद्धा आहे. जरा आठवून बघा, दोन हजार एकोणीसची निवडणूक, जेव्हा Aditya Thackeray पहिल्यांदाच विधानसभेच्या रिंगणात उतरले होते, तेव्हा राज ठाकरेंनी कौटुंबिक नात्याला किती महत्त्व दिलं होतं. त्यांनी आपल्या पुतण्याच्या विरोधात मनसेचा उमेदवार दिला नव्हता. आणि आता त्याच वरळीच्या भूमीवर ही राजकीय युती साकार होतीये, जे या नात्याला एका वेगळ्याच पातळीवर घेऊन जातं. चला, आता वळूया त्या मुद्द्याकडे ज्याची उत्सुकता सगळ्यांनाच लागली आहे, जागा वाटप. आगामी निवडणुकांसाठी दोन्ही पक्षांमध्ये जागा कशा वाटल्या जाणार आहेत, सत्तेचं समीकरण कसं असणार आहे?
तर आत्ताची सगळ्यात मोठी बातमी, आमच्या सूत्रांकडून मिळालेल्या एक्सक्लुझिव्ह माहितीनुसार बीएमसी निवडणुकीचा फॉर्म्युला जवळपास निश्चित झाला आहे. एकूण दोनशे सत्तावीस जागांपैकी Shiv Sena UBT मोठ्या भावाच्या भूमिकेत राहणार आहे आणि सुमारे एकशे पन्नास ते एकशे साठ जागांवर लढणार आहे. तर मनसेच्या इंजिनाला साठ ते सत्तर जागांवर वेग घेण्याची मोठी संधी मिळणार आहे.
या जागा वाटपामागची रणनीती अगदी सरळ आणि स्पष्ट आहे. मराठी मतांची होणारी विभागणी थांबवणं. आतापर्यंत काय व्हायचं? मतांच्या विभागणीचा थेट फायदा विरोधकांना व्हायचा. पण आता तसं होणार नाही. जिथे शिवसेनेची ताकद तिथे मशाल पेटणार आणि जिथे मनसेचा जोर तिथे इंजिन धावणार. म्हणजे विरोधकांची सगळी राजकीय गणितं बिघडवण्याचा हा एक पक्का प्लॅन आहे.
आणि हो, या युतीचे परिणाम फक्त मुंबईपुरते मर्यादित राहणार नाहीत. या नव्या समीकरणामुळे महाराष्ट्राच्या सध्याच्या सत्ताधारी सरकारसमोर एक खूप मोठं आणि थेट आव्हान उभं राहिलं आहे.
ही स्लाइड बघा. मुंबईच्या आगामी लढाईचं चित्र अगदी स्पष्ट होतंय. एका बाजूला आहेत मराठी माणूस आणि बाळासाहेबांचा वारसा घेऊन आलेले ठाकरे बंधू, तर दुसऱ्या बाजूला आहे सत्तेतली भाजप शिंदे युती. ही लढाई आता फक्त एक निवडणूक राहिलेली नाही, तर ती मुंबईच्या भविष्याची दिशा ठरवणारी लढाई ठरणार आहे.
त्यामुळे एक गोष्ट तर काळ्या दगडावरची रेष आहे. ही फक्त एक युती नाही, तर सत्तेला दिलेलं थेट आव्हान आहे. दोन वाघ एकत्र आल्यावर राज्याच्या राजकारणाची समीकरणं शंभर टक्के बदलणार. बाळासाहेबांचा वैचारिक वारसा घेऊन जेव्हा हे दोन भाऊ एकत्र गर्जना करतील, तेव्हा राजकीय भूकंपाचे धक्के बसणार हे नक्की.
आणि आता तोच शेवटचा आणि सगळ्यात मोठा प्रश्न, ठाकरे बंधूंची ही एकजूट मुंबई महापालिकेवर पुन्हा भगवा फडकवू शकेल का? मुंबईवर पुन्हा एकदा ठाकरे पर्वाची सुरुवात होईल का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काळात देईल.